गावामध्ये बनवण्यात आलेलं पनीर आहे बरं हे. मी स्वतः शेतकरी पण आहे आणि व्यावसायिक पण आहे.
अर्ध्या लिटर दुधाचे हे पनीर बनवण्यात आलेले आहे आणि हे पनीर एवढेच बनले आहे.
हे पनीर बनवण्यासाठी अर्धा लिटर दुधामध्ये शंभर ग्रॅम पनीर बनवलं आहे.
अंदाजे
शंभर ग्रॅम पनीर बनवण्यासाठी मी व्हिनेगर, व्हाईट व्हिनेगरचा वापर केला आहे.
शंभर ते दोनशे ग्रॅम, शंभरच ग्रॅम असेल.
त्याचं वजन पाहूया आता.
याचे वजन पाहूया.
म्हणजे प्रात्यक्षिक तुम्हाला समजण्यासाठी या व्हिनेगरचं आपण वजन पाहत आहोत.
हे आहे आपला गावाकडील वजन काटा.
हा गावाकडील वजन काटा.
त्याच्यावरती आपण हे माप काढले.
या वजन काट्यावरती आपण
हे समांतर आहे का पाहिलं, समांतर आहे. हे शंभर ग्रॅमचं ठेवलं.
शंभर ग्रॅमचं माप ठेवलं आणि वजन केलं.
शंभर ग्रॅम
तर कन्फ्युजन होतं माणसाला की प्लेट पण आहे ना, प्लेटचं वजन
म्हणजे या प्लेटचे वजन
मग बाहेर काढलं, पन्नास ग्रॅमचा माप वरती ठेवला. हे बघा, पन्नास ग्रॅमचं माप आहे.
म्हणजे शंभर ग्रॅम ह्या प्लेटचे वजन पन्नास ग्रॅम, सॉरी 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 पन्नास ग्रॅम आहे हे प्लेटचे वजन.
आणि त्यानंतर हे पन्नास ग्रॅमचं माप आहे. आणि यानंतर आम्ही ठेवलं मध्ये मी तुमच्यासाठी खातरजमा करण्यासाठी हे इकडे शंभर ग्रॅमचं माप, हे पन्नास ग्रॅम प्लेटचं आणि शंभर ग्रॅम
त्याच्यामध्ये आपण पनीर ठेवूया आणि शंभर ग्रॅमचा माप ठेवूया. थोडंसं झुकता माप आहे, परंतु
पनीरचं वजन.
पाहावयास गेलं
वजन झुकते मापच आहे ना.
तर घरगुती घरी एकदम प्युअर असे paneer without any chemical mix, vinegar mix आहे फक्त.
मग शेतकऱ्यांनी दूध कमी भावामध्ये डेअरीला देण्यापेक्षा जास्तीत जास्त भावाने प्युअर क्वालिटीचे पनीर जर कुठे सप्लाय केलं या कोणाला विक्री जर केली तर का जमत नाही?
तर शंभर ग्रॅम अर्धा लिटर दुधाला होतं. तर विचार करा की व्हिनेगरचा सॉरी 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 पनीरचा भाव काय असेल.
पनीर दुधापासूनच बनवलं जातं.
हा प्रयोग मी शेतकरी यूट्यूबवरती जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ पाहून प्रयोग केलेला आहे.
हे पनीर बनवण्याची प्रोसेस जी आहे ही तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये पण देणार आहे.
आणि हे दूध आपलं लातूर जिल्ह्यातील आहे. भाकड म्हैस आहे.
कशा प्रकारे पनीर बनवण्यात आलं हे पाहिलं तुम्ही?
भाकड म्हशीच्या दुधापासून
नाही नाही, पनीर वजन दाखवलं फक्त, अर्धा लिटर दूध दाखवलं नाही फक्त.
शंभर ग्रॅम पनीर बनतं. आणखीन डबल तुम्हाला हे शंभर ग्रॅम काढला बाजूला,
हे पूर्ण माप डबल बघा तुम्ही,
नंतर हे पनीर काढलं.
प्लेटचं वजन बरोबर झालं.
बघा एक एक मिनिट, हां बघा प्लेटचं वजन आहे पन्नास ग्रॅम, पनीर ठेवलं, हे शंभर ग्रॅमचा माप ठेवला.
यानंतर आता हे पनीर ठेवलं इकडं आणि <coughs> शंभर ग्रॅमचं माप दिलं त्यावरती.
काय डिफरन्स आहे? थोडासा आहे, थोडासा बघा ना.
झुकतं माप आहे ना इकडे.
तर माझं म्हणणं आहे तरुण शेतकऱ्यांना की त्यांनी असे अनेक प्रयोग करून पाहावे व.